नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै व ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेत. यानिमित्त भारतीय जनता पार्टी काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र अंतर्गत रविवारी काटोल येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात लाडकी बहीण मनोमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील बहिणीची अफाट गर्दी उसळली होती. या सोहळ्याचे उद्घाटन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, काटोल नरखेड विधानसभा प्रमुख माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख, राजीव पोतदार, काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चरणसिंग ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बहीण ही योजना आज महिलांमध्ये सर्वात आवडती असल्याची माहिती भाजपा नेते चरणसिंग ठाकूर यांनी दिली. परंतु काही सावत्र भाऊ जाणीवपूर्वक अपप्रचार करीत आहेत. मात्र आपण सतर्क राहून काटोल विधानसभेचा विकास करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या, असे आवाहन चरणसिंग ठाकूर यांनी केले. यावेळी डॉक्टर आशिष देशमुख यांनी काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील रक्षाबंधननिमित्त माझ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी लता मंगेशकर मातृत्व योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लता मंगेशकर हॉस्पिटल, दिगडोह हिल्स, हिंगणा रोड, नागपूर येथे भरती असलेल्या गर्भवती भगिनींची नि शुल्क नॉर्मल डिलिव्हरी व नि शुल्क सिझेरियन डिलिव्हरी करण्यात येणार आहे. सोबतच भरती गर्भवती भगिनींच्या सर्व तपासण्या व औषधी मोफत राहणार असून दररोज दोन वेळा जेवण व चहा नाश्त्याची नि शुल्क सोय करण्यात आलेली आहे. ओपीडीमध्ये सुद्धा गर्भवती भगिनींच्या सर्व तपासण्या, औषध व सल्ला मोफत राहणार असून गर्भवती बहिणींच्या डिलिव्हरी होईपर्यंत सर्व उपचार व औषध मोफत उपलब्ध करून देण्यात येत आहे. या निःशुल्क मातृत्व योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते.
चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे सुद्धा या ठिकाणी लाडल्या बहिणींसोबत बोलणार आहे, चर्चा करणार आहे. माझ्या लाडल्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आजचा आपण आनंद बघता आहात. आम्ही खोटं बोलणारे नाही, आम्ही खटाखट म्हणणारे नाही, आम्ही फटाफट त्यांच्या खात्यामध्ये टाकणारे आहोत. कालपर्यंत या ठिकाणी आलेल्या महिलांच्या आणि त्या ठिकाणी खात्यात तीन हजार रुपये जल जमा झालेले आहे, त्याचा तो आनंदोत्सव आहे. आणि ह्या पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात अविरत जमा त्या ठिकाणी सरकार करणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय श्री उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सरकारचं मी भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं या माझ्या सात हजार लाडक्या बहिणी या ठिकाणी यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना माझा आनंद सुद्धा द्विगुणित होत आहे.
ज्या महिलांचे फॉर्म अर्धवट राहिले, त्रुट्या राहिले किंवा ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न झाले नाही, अशा महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
त्या अशा ज्या महिला आहेत ज्यांचे फॉर्म लि खाते लिंकेज झालेले नाही, ज्यांचे फॉर्म अर्धवट आहे, त्यांनी सप्टेंबरपर्यंत भरले तरी एक जुलैपासूनचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आदित्यताई तटकरे ज्या मंत्री आहे, महिला विकास मंत्री, त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या माझ्या नागपूर जिल्ह्यातल्या कुठल्याही लाडल्या बहिणींनी घाबरण्याचं कारण नाही. तिला जी ओवाळणी मिळायची ती मिळणारच आहे. हे भाजपा प्रणित सरकार आहे, हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे. आम्ही खोटं बोलणारे नाहीत, आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि दिलेल्या वेळामध्ये त्यांच्या खात्यात पैसे देणारे, ते फटाफट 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 खटाखट खटाखट झूट बोलणारे नाही, त्या पैसे मिळणार.
तुम्ही भाऊ मागे एकदा म्हटलं की प्रेस कॉन्फरन्समध्ये की हे योजना जी आहे ज्यांना ऑनलाईन जमत नाही अशा महिलांसाठी ऑफलाईनची आम्ही मागणी करू शासनाला, काय त्या
ऑनलाईन फॉर्म भरून घेण्याची जबाबदारी शासनाची आहे. शासनाने केंद्र उघडलेले आहे ग्रामसेवकाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी अनेक सेवक महिलांच्या माध्यमातून फॉर्म भरणं सुरू आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची प्रक्रिया अविरत सुरू राहणार आहे. ऑफलाईन भरायची गरज नाही, यंत्रणा सज्ज आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आपको बहुत बहुत धन्यवाद देती हूँ, साधुवाद देती हूँ। अगला नाम मैं इस मंच पर लेना चाहूंगी हमारे लाड़के भाई दिनेश जी ठाकरे, महामंत्री नागपुर जिला। इसके पहले एक बात
काय म्हणा,
काय सांगाल?
आज काटोल शहराकरता मोठा आनंदाचा दिवस आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज काटोल शहरामध्ये काटोल निर्वाचन क्षेत्राच्या आमच्या लाडल्या बहिणी, आमच्या देवाभाव, आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी येत आहेत. आणि याच्यापेक्षा मोठा दिवस राहू शकत नाही, कारण की या महाराष्ट्राच्या सरकारनं महिला भगिनींच्या जीवनामध्ये उत्थान व्हावा असा एक मोठा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यामध्ये पहिले जी योजना घोषणा केली, घोषणा केल्यानंतर आज तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये गेल्या, त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन उत्कर्ष निर्माण होणार आहे. आणि ही योजना एकाच दिवसापुरती नाही आहे, तर ही पूर्ण पाच वर्ष त्या ठिकाणी महिला भगिनींच्या, लाडक्या भगिनींच्या खात्यामध्ये त्यांना मदत होणार आहे. लाडक्या भगिनींनाच मदत केली नाही तर लाडक्या भावांनाही मदत केलेली आहे. जो आमचा शेतीवर राबणारा शेतकरी बांधव आहे, ज्याचे विजाचे बिल त्या ठिकाणी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी थकीत झालेले होते, तेही माफ केले आणि पुढच्या पाच वर्ष कोणताही लाईनमॅन त्यांच्या शेतावर जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांनी हे मोठं सत्कार्य या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. म्हणून आजचा दिवस या निर्वाचन क्षेत्राकरता अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरतो. आणि म्हणून महिला भगिनी या ठिकाणी आमच्या लाडल्या भगिनी ज्या आलेल्या आहेत त्या आज आमच्या लाडल्या भावाला देवेंद्र फडणवीस साहेबांना महाराष्ट्राची प्रगती उत्तरोत्तर हो याकरता आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत.
प्रत्येक स्त्रीला मिळाली पाहिजे यासाठी आमचे काँग्रेस कार्यकर्ते, भाजप कार्यकर्ते हे सगळे मदत करत आहे, सहकार्य करत आहे आणि सर्व महिलांना याचा सहभाग मिळत आहे आणि हा रक्षाबंधनाचा त्योहार आनंदाने म्हणजे आनंदाने साजरा होत आहे. आणि आमच्या देवाभाऊचे आणि या सरकारचे मी खरोखरच आभार मानते आणि मनापासून अभिनंदन करते. इतकंच. धन्यवाद ताई, आपके अमूल्य वचन, आपकी जो भी जानकारी, आपके जो भी मनोगत है वो सभी के बहुत काम आएंगे.
आज आपण एक इथे आपली एक योजना जाहीर केलेली आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच. बघा, उद्याचा रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि संपूर्ण महिला माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी त्यानिमित्त भाऊ म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली. या राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास दीड कोटीपेक्षा जास्ती बहिणींना पंधराशे रुपये महिन्याचे अविरत मिळत राहणार आहे. त्या माध्यमातून बहिणींचं रक्षण, बहिणींना आत्मसन्मान आणि अडीअडचणीमध्ये देवाभाऊ हे सर्व बहिणीच्या सोबत पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र सरकार महायुती उभी आहे, हाच त्याच्या मागचा आजचा उद्देश आहे. मोठ्या प्रमाणामध्ये काटोल क्षेत्रामध्ये देखील माता भगिनींनी याच्यासाठी अर्ज केले. पुष्कळशा लोकांना त्यानिमित्ताने फायदा हा कालच्या परवाच्या दिवशी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेला आहे. तीन हजार रुपये मिळालेले आहे. येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये सातत्याने महिन्याचे पंधराशे रुपये हे महिलांच्या आत्मसन्मानासाठी महायुती सरकार नक्कीच देणार आहे. त्याच धर्तीवर लता मंगेशकर हॉस्पिटलतर्फे संपूर्ण महिला वर्गांना त्यांच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस, त्यांच्या डिलिव्हरीसाठी नॉर्मल असो, सिझेरियन असो, संपूर्णतः मोफत इलाज हा लता मंगेशकर हॉस्पिटल डिगडोमध्ये मिळणार आहे. नक्कीच फार मोठा खर्च प्रायव्हेट इस्पितळामध्ये महिलांना होतो. अतिशय निपुण असे चांगले डॉक्टर लता मंगेशकरमध्ये आहे. अत्याधुनिक सुविधा, चांगल्यातल्या चांगल्या उपकरणांच्या माध्यमातून चांगली अशी सेवा एक भाऊ म्हणून लता मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने मी स्वतः आज चालू केली आहे. विनंती आहे की सर्व महिला भगिनींनी लता मंगेशकर मातृत्व योजना, ज्यामध्ये संपूर्ण प्रेग्नन्सी तुमच्या त्यानिमित्ताने काय ज्या खर्च असेल, सिझेरियन असेल, नॉर्मल डिलिव्हरीज असतील, या सगळ्या निशुल्क लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये करण्यात येतील. ती योजना देखील आजपासून चालू झाली आहे.
काँग्रेसवाले खटाखट म्हणतात पण ते फेल झाले, परंतु आम्ही पटापट अ, योजना राबवतो, देवेंद्रजींचं हे वक्तव्य आहे. काय म्हणाल यांच्या?
नाही, नक्कीच पटापट आहे, खटाखट होणं शक्य नाही आहे. काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हे प्रयत्न लोकसभेमध्ये त्यांनी केले, पण आज आपण पाहतोय की कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसची सरकार आहे, तिथे त्यांच्या योजना का बंद झाल्या? हिमाचलमध्ये त्यांनी योजना का चालू केली नाही? जिथे काँग्रेसचे सरकार आहे तिथे ते करू शकले नाही. या उलट आपल्याला माहिती आहे, आपल्याला लगत असलेलं मध्य प्रदेशचं राज्य सातत्याने महिलांच्या आत्मसन्मानासाठी, सशक्तीकरणासाठी विविध योजना सातत्याने राबवत आहे. छत्तीसगडमध्ये राबवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील माझी लाडकी बहीण योजना ही अविरत चालू राहील. महायुतीच्या सरकारला ह्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने विजयी तिलक सर्व महिला भगिनींनी लावावा. मी तर म्हणेल, कालच मुख्यमंत्री म्हणाले की ही पंधराशे रुपयावरची मदत येणाऱ्या काळामध्ये अडीच हजार तीन हजार रुपयापर्यंत आम्ही म्हणून नेऊ आणि संपूर्ण महिला वर्ग हा नक्कीच यापासून आपल्याला सुखावलेला पाहायला मिळतो. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच ह्या संपूर्ण खोट्या नाट्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रचाराला कुठंही महिला तरी नक्कीच बळी पडणार नाही आणि संपूर्ण ताकदीनिशी विजयी तिलक हा महायुतीला, भाजपाला दिल्याशिवाय त्या थांबणार नाही.